नमस्कार, पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं आजच्या प्रेस कॉन्फरन्ससाठी स्वागत. अ, आपण खरं तर वर्षातनं दोनदा भेटतो, संगीत महोत्सव आणि प्रिसिजन गप्पा. अ, ह्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपण नेहमी प्रेस कॉन्फरन्स घेतो आणि भेटतो आणि त्याला तुमचाही खूप छान अ, पाठिंबा असतो आणि सोलापूरकरांचाही भरभरून प्रतिसाद नेहमीच असतो. अ, शैक्षणिक आणि सी एस आरचे खूप उपक्रम चालू असतात, पण त्यासाठी आपण अशी वेगळी कधी कॉन्फरन्स घेत नाही. अ, आज ही तिसरी वर्षातली आपली म्हणूया की या वर्षात संगीत महोत्सवची ऑलरेडी झाली आहे, गप्पांची येईल. अ, एक वेगळा सांस्कृतिकच अ, आपण एक प्रोजेक्ट करतो आहोत अ, नवीन, आणि त्यासाठीची ही आज अ, मुद्दाम प्रेस कॉन्फरन्स घेतो आहोत. प्रिसिजन वाचन अभियान असा आपण एक नवीन उपक्रम चालू करतो आहोत. अ, तो I M A, Indian medical असोसिएशनच्या अ, बरोबरीने असणार आहे. I am एच्या आत्ता प्रेसिडेंट आहेत doctor Kiran Sarda. I am एमध्ये देखील खूप वाचक आहेत अ, अतिशय चांगले, आणि त्यामुळे आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केलं होतं की आपण बरोबर करूया का हा कार्यक्रम. अ, वाचन अभियान हा कार्यक्रम दर अ, महिन्याच्या पहिल्या शनिवारी घ्यायचा आमचा अ, मानस आहे आणि तो अ, आता सहा जुलैला पहिला कार्यक्रम असणार आहे, जो I am एच्या हॉलमध्ये असेल. सगळ्यांना अर्थातच खुला असणार आहे. अ, ह्याच्या मागची भूमिका अशी की अ, शाळेतल्या मुलांना एकतर कोरोनानंतर त्यांचा सगळा अभ्यासक्रम जसा ऑनलाईन झाला तसा पुस्तकं हातात धरून वाचण्याची त्यांची सवय कमी झाली आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे आपलीही सगळ्यांची खरं तर पुस्तकं वाचण्याची अ, सवय कमी कमी होत चाललेली आहे. तर पुस्तक हातात घेऊन वाचण्याचा जो काही आनंद आहे ना, ती जपणारी खूप थोडी लोकं आता शिल्लक आहेत. अनेक बुक क्लब्स आहेत सोलापुरात आणि त्या त्यांच्या वतीने हा उपक्रम चालू असतो, पण ह्या सगळ्यांना एकत्रित आणून हा काहीतरी कार्य उपक्रम घ्यायची अ, इच्छा झाली. तर सगळ्याच बुक क्लब जेवढे आहेत सोलापुरात त्या सगळ्यांच्याच मेंबर्सना अ, आवाहन आहे की आपण ह्या सगळ्या कार्यक्रमांना यावं आणि समस्त सोलापूरकरांना देखील आहे. तर शाळेच्या मुलांसाठी जेव्हा मी बोलत होते तर त्यांच्यासाठी आपण एक पासवर्ड नावाचा उपक्रम गेली तीन वर्ष घेतो आहोत. हे चौथं वर्ष आहे पासवर्डचं. अ, आपण आठ रुरल शाळा आहेत सोलापुरातल्या, दोनच आहेत त्यात. आठ शाळातली हजार मुलं आपण निवडली आहेत, पाचवीपासूनची मुलं पुढची, आणि दरवर्षी त्यांना वर्षातून तीन पासवर्डचे अंक दिले जातात. अम, पासवर्डचे युनिक फीचर्स, हां, अवधानी, आनंद अवधानी पुण्याचे, अ, ते हा कार्यक्रम खूप ठिकाणी करतात, म्हणजे महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी करतात.
युनिक फीचर आनंद अवधानी.
सोलापुरात आपण त्यांच्याबरोबर करतो आहोत. आणि ही हजार मुलांना हे जे तीन वेळा वर्षातनं पुस्तक दिलं जातं ते अम, देताना देखील पासवर्ड युनिकचे लोकं येतात आणि त्यांना त्यातलं काय वाचायचं खूप इंटरेस्टिंग करून सांगतात आणि ती मुलं ती पुस्तकं वाचून त्यातलं काय आवडलं वगैरे निबंध लिहितात आणि त्यामुळे त्यांची वाचनाची आवड नक्की वाढती आहे हे आम्हाला जाणवतं आहे. तीन वर्ष आज करतो आहोत हा उपक्रम म्हणून.
आता मोठ्यांसाठी देखील हा जेव्हा उपक्रम घेऊ तर त्यात असा विचार आहे की दर महिन्याला एखादा लेखक किंवा म्हणजे तो सोलापुरातलाही असेल, बाहेरचा असेल, त्यांना बोलवावं, त्यांच्या पुस्तकाबद्दल त्यांनी सांगावं. लोकांनी ज्यांनी वाचलं असेल तर छानच आहे, नाहीतर त्यांना वाचायची इच्छा होईल आणि त्यांच्याबरोबर एक संवाद होईल. आणि फक्त नाट फक्त पुस्तक आणि लेखकच असतील असं नाही, कविता संग्रह आहेत, कवितांचं अभिवाचन असू शकेल, पुस्तकांचं अभिवाचन असू शकेल, एखादं गाण्याचा देखील कार्यक्रम होऊ शकेल त्या कवितांवरती. तर असे वेगवेगळे पण पुस्तकाला निगडीत कार्यक्रम आपण दर महिन्याला घ्यायचं ठरवतो आहोत. आणि जसा संगीत महोत्सव आणि गप्पांना प्रतिसाद मिळाला आहे तसाच प्रतिसाद ह्यालाही मिळावा अशी मनापासून इच्छा आहे. सहा जुलै सहा वाजून पंचवीस मिनिटांनी I M A हॉलमध्ये पहिला कार्यक्रम आपण वॉकिंग ऑन the age हे पुस्तक लेखक
प्रसाद निकते.
प्रसाद निकते यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. अतिशय अप्रतिम पुस्तक आहे हे. वाचनात माझ्या अजून आलं नाही, आता मी या कार्यक्रमानंतर डेफिनेटली वाचेन, कारण माझंही वाचन थोडंसं कमी झालं आहे, वाचण्याचा प्रयत्न असतो पण. तर प्रस प्रसाद निकते यांची मुलाखत पण असेल आणि त्या पुस्तकाबद्दलही ते सांगतील अर्थातच. तर वॉकिंग ऑन the age हे आपण पहिला पुस्तक घेतो आहोत आणि सहा जुलैला स्थळ I M A hall, संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी हा चालू होईल कार्यक्रम. पुढे जर का खूपच लोकांचा प्रतिसाद वाढला आणि तो I M A hall कमी पडला तर आपण डेफिनेटली मोठी जागा बघू, पण सुरुवात करतो आहोत आपण I M A हॉलपासून, आणि कारण I M A देखील आपल्याबरोबर आहे.
प्रसाद निकते हे शिक्षणाने आणि व्यवसायाने इंजिनियर आहेत. काही वर्ष काम केल्यानंतर बेसिकली ते ट्रेकर आहेत आणि काही वर्ष काम केल्यानंतर लक्षात आलं की आपण एक सह्याद्रीचा जेवढा घाटमाथा आहे त्या माथ्यावरून आपण चालूयात. म्हणजे त्यांनी चालायला सुरुवात केली सातपुड्यापासून आणि संपलं महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक ह्या तीन राज्यांचा एक पॉईंट आहे गोव्याच्या अलीकडे चोरला नावाचा, तिथं तो घाटमाथा संपतो. असा जवळपास चालत जो प्रवास झाला त्यांचा, आणि तो माथ्यावरून झाला, एजवरून झाला, म्हणजे खालून वगैरे असं नाही आहे. काही ठिकाणी रस्त्यावरून झाला, काही ठिकाणी जंगलातून झाला. असा जवळपास पंच्याहत्तर दिवस आणि हजार एक किलोमीटरचा पायी प्रवास त्यांनी केलेला आहे. त्यात पूर्ण सह्याद्रीचे सगळे भौगोलिक वैशिष्ट्य काय, तिथली वनसंपदा काय आहे, तिथली संस्कृती काय, वेगळी माणसं काय भेटली, गाव कोणते होते, ह्या सगळ्याचं एक डॉक्युमेंटेशन एका अर्थानं त्या पुस्तकामध्ये आहे. म्हणजे आता सोलापुरातले जितके म्हणून ट्रेकिंगला जाणारे लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा एक वेगळा, म्हणजे वाचक म्हणून तर आहेच, पण ट्रेकरसाठी सुद्धा एक वेगळा एक्सपिरियन्स असणार आहे प्रसाद निकतेंना ऐकणं. म्हणजे सलग पंच्याहत्तर दिवस आणि तोही उन्हाळ्यामध्ये, म्हणजे मार्चमध्ये त्यांनी सुरू केला आणि जूनच्या फर्स्ट वीकमध्ये तो प्रवास संपला त्यांचा. असा जवळपास पंच्याहत्तर दिवसाचा हा प्रवास होता. या सगळ्या वाटेमध्ये ते आलेले अनुभव त्यांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलेली आहेत. त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. स्लाईड शो असणार आहे त्यांचा. मुलाखतीच्या दरम्यान ते आपल्याला प्रत्यक्ष स्लाईडवरती हे सगळे फोटोज वगैरे पाहायला मिळणार आहेत, त्यांचे अनुभव ऐकायला मिळणार आहेत आणि अर्थातच ती ते पुस्तक सगळ्यांसाठी विक्रीसाठी उपलब्ध असणार आहे. आपण हा प्रयत्न करणार आहोत की ज्या लेखकांना लेखकाशी गप्पा मारणार आहोत, जो लेखक आपल्या भेटीला आलेला आहे त्याची जितकी पण पुस्तकं असतील ती लोकांना सहज वा वाचायला उपलब्ध व्हावी म्हणून ती ती पण आपण पुस्तकाचे स्टॉलसुद्धा आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान लावणार आहोत.
उपलब्ध.
आणि लेखकांचं सगळं अनुभव विश्व त्या खरं म्हणजे त्या पुस्तकामध्ये असतं आणि म्हणून त्यांच्याशी बोलणं हा एक वेगळा. सुरुवातीला या कार्यक्रमात सहा जुलै दिवशी या पुस्तकाचं अभिवाचन होईल काही भागांचं, एक दहा मिनिटाचं, आणि त्यानंतर लेखकाची मुलाखत असणार आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.